माझ्या महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांनो, घाबरू नका की आरक्षणाचं काय झालं. आता मला लाज वाटायला खरं तर इकडे आल्यावर विचारायला भरपूर जण की का परत आला किंवा काय झालं आरक्षणाचं, तर मला काय सांगावं हे कळत नाही. पण ठीक आहे, काही हरकत नाही, सगळ्यांचीच ही घालमेल असेल, घाबरू नका. हा लढा थांबलाय, संपला नाही. छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण ते त्यांच्या हयातीमध्ये पूर्ण झालं नाही. पण नंतर मल्हारराव होळकर असतील किंवा बाजीराव पेशवे असतील, यांनी ते स्वप्न अटकेपार झेंडा राहून अखंड हिंदुस्थानला हिंदवी स्वराज्य बनवलं होतं. तसा हा लढा आपला थांबलाय, संपलेला नाहीये. आता कसं आहे माहिती आहे का, नेत्यांच्या आपापसातील मतभेदांमुळे कुठंतरी ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि ज्या वेळेस एखादा माणूस समाजासाठी लढतो ना, त्यावेळेस आपापसातले मतभेद कुठेतरी दूर ठेवायला पाहिजेत. कारण आपापसातले मतभेद हे तुमच्या राजकारणासाठी कामाला येऊ शकते, ते तुम्ही तिथं ठेवा आणि तुम्ही काय करायचे ते करा राजकारणाच्या बाबतीत. पण ज्यावेळेस तुम्ही समाजकारण करताय त्यावेळेस आपापसातले मतभेद बाजूला ठेवून तुम्ही कुठेतरी समाजासाठी पुढे येणं खूप गरजेचं आहे. आणि समाजाची तळमळ ही आतमधून आली पाहिजे. काय तर विषय असा आहे की 24 तारखेचा सप्टेंबरचा मोर्चा असेल जालन्याचा किंवा 21 तारखेचा मुंबईचा मोर्चा असेल, या मोर्चामध्ये समाज कुठल्या एका माणसासाठी आला नव्हता, तो संपूर्ण समाजाच्या भल्यासाठी आला होता. आणि आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला तिथून जास्तीत जास्त लोकांपर्यंत तारीख पोहोचवण्याचा किंवा जास्तीत जास्त लोकसंख्या तिथं आणण्याचा. पण कुठेतरी नियोजनबद्ध नसल्यामुळं, नियोजनाच्या अभावामुळे कुठेतरी हा फेल झालाय. पण एवढा पण फेल झालेला नाहीये. मुंबईकरांना कुठेतरी कळालंय की हे रगील धनगर तिथं मुंबईमध्ये येऊन हाबूक ठोकून गेलेत की डबल आमची तुम्ही तुमची आम्ही ठासायला डबल येणार म्हणजे येणार 100%. तर ठीक आहे, 20 तारीख कुठेतरी डिक्लेअर करण्याचं हे केलेलं आपण 20 फेब्रुवारी तारीख पुढे मागं होईल. पण मी तेव्हा देखील आवाहन केलं आणि आता देखील आवाहन केलंय की जे 24 तारखेच्या मोर्चात झालं ते पुन्हा व्हायला नकोय. कारण 24 तारखेच्या मोर्चामध्ये यशवंतराव मल्हाररावांच्या होळकरांच्या वंशजापासून गोपीचंद पडळकर साहेब असतील किंवा घनश्याम बापू हाके साहेब असतील किंवा अशा अनेक मान्यवर मंडळी आणि लाखोंचा धनगर समाज तिथं आला होता. पण तिथला मोर्चा कुठंतरी फेल ह्यामुळे झाला की आपण ठोस भूमिका आरक्षणावर बोलण्याऐवजी आपण एकमेकांवर टीका करण्यात किंवा तो फेलच झाला 100% बरं का. पण त्याचे परिणाम कुठं आले माहित आहे का? मुंबईच्या मोर्चामध्ये. कारण मुंबईच्या मोर्चाच्या वेळेस अनेक एवढ्या सभा केल्या, दौरे केले, पण मग जालन्याच्या पेक्षा इथं लोकसंख्या कमी कसं काय किंवा इथं नेते नव्हते का आले? कारण त्याच्या मागे एक कारण आहे की कुठेतरी आपले जे मल्हार योद्धे आहेत दीपक बाबू बोराडे साहेब यांनी अनावधानाने त्यांच्या आपापसातल्या मतभेदामुळे गोपीचंद पडळकर साहेब आले होते, तरी देखील ते म्हणले की ते आले नव्हते, मला काय माहिती नाही ते कशासाठी आले होते. 100% पडळकर साहेब तिथं आलते म्हणजे समाजासाठीच आले होते आणि जिथं समाज तिथं मी, असे पडळकर साहेब म्हणतात आणि तसं मी पण म्हणतोय. उद्या चलून पुढारी माझ्या विरोधातला असेल किंवा त्याचे मला विचार नाही बी पटले, पण समाज जर तिथं आला तर समाजासाठी मी 100% येणार म्हणजे येणार, कारण ते माझं कर्तव्य आहे. आणि राहिला विषय मग तिथं पडळकर साहेब तर थोडे हे झाले, नाराज झाले किंवा त्यांचा एक मानणारा वर्ग जो आहे 60-70% धनगर समाज जो आहे त्यांना मानणारा, तो नाराज झाला. त्याच्यानंतर राहिला विषय घनश्याम बापू हाके साहेबांचा बरं का.
घनश्याम बापू हाके साहेब 19 जानेवारीपर्यंत पूर्णतः ताकदीने ह्या लढ्यासाठी समर्थ होते बरं का. पण झाला विषय असा की त्या ठिकाणी ज्या वेळेस 20 तारखेला किंवा 19 तारखेला तिथं ज्यावेळेस बोराडे साहेबांनी एक हे घेतलं की बाबा आपण कॅन्सल करूया किंवा 2029 पर्यंत आपण लढूया, त्यावेळेस बापू कुठेतरी नाराज झाले की यार छोट्या छोट्या कारणामुळे आपण लढा हा कॅन्सल करण्याची गरज नाही, आपला दौरा तारीख सगळीकडे पोहोचल्या, माणसांनी तिकीट बुक केलेत, बऱ्याच जणांनी आयसरचे भाडे दिलेत आणि आपण जाऊया. तर पण जाऊया ह्याचा अर्थ असा नाही की असं ओबड धोबड जाऊया, मेंढर कुठे सुटल्यासारखे वावरामध्ये, नियोजनबद्धतेनं जाऊया, पूर्ण मॉब एक साथ घेऊन जाऊया, असा खासकन घुसला पाहिजे त्या मुंबईमध्ये, असं जाऊया. धनगर आले रे धनगर आले एकदाच म्हणले पाहिजे, असे टुप्प्या टुप्प्या नाही की इथं 4-5 आले नेले धरून पोलीस स्टेशनला, तिथं 4-5 आले नेले. अरे बाबा नाक्यावर बरेच जण धरले, 25% धनगर समाज नाक्यावर धरला, प्रत्येक टोल नाक्यावर 25% धनगर समाज हा ST स्टँडवर असेल, रेल्वे स्टेशनवर असेल, 25 ते 50% धनगर समाज तर त्या आझाद मैदानावर दोनदा टोळ्याच्या टोळ्या माझ्या देखत भरू भरू नेल्या, राहिलेला फक्त 25% होता. मग असं नियोजनबद्ध नको आहे बरं का. मला माझं स्पष्ट मत आहे, कारण धनगर समाजाचं किंवा समाजकार्य करत असताना कुठल्याही प्रकारचे मतभेद, मी तर माझ्या तर मनात कोणाबद्दलच काही नाही बरं का. मी समाजासाठी काम करणाऱ्या प्रत्येक नेत्याचे पाय धरायला तयार आहे. चला हा अजून काय पाहिजे. पण जर चुकत असेल तर आपल्या माणसांनी आपल्या माणसाला सांगितलंच पाहिजे, कारण ते राजकारण नाही की बा तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणायला, ते पूर्ण समाजाला लागू होणारं समाजकारण आहे आणि समाजकारणामध्ये आम्ही देखील, मी देखील स्वतः त्याचा भाग असतोय. म्हणून तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे, आपल्या माणसाचे आपण कानं टोचलेच पाहिजेत. 19 तारखेला नाराजगी झाली, बापू काहीतरी म्हणले, तसं म्हणल्यानंतर मग बोराडे साहेब इकडून म्हणले की काय असं का म्हणताय, मी काय तुम्हाला असा वाटलो का तसा वाटलो का, थोडंसं बोलले निगेटिव्ह. निगेटिव्ह बोलल्यानंतर मग बापूंचा तर तुम्हाला स्वभावच माहिती आहे, बापू आणि पडळकर साहेब हे स्वाभिमानी माणसं आहेत. त्यांना जर कुठेतरी मनाला खटकली एखादी गोष्ट की बाबा हे कुठेतरी चुकीचं घडायले, तर ते लगेच डायरेक्ट बोलणारे माणसं आहेत. तर मग बापूंनी रिप्लाय दिला, बापू नाराज झाले, बापूंनी दौरा कॅन्सल केला. मी तुम्हाला 100% स्पष्ट सांगतोय, कारण पडळकर साहेब, घनश्याम बापू हाके साहेब आणि दीपक भाऊ बोराडे साहेब या तिघांमध्ये मला का कळलंय माहिती आहे, कारण ह्यांच्यामध्ये मी खेळलोय, ह्यांचे पूर्ण पूर्ण मला काय देवाणघेवाण मला सगळं कळालं, म्हणून मी तुमच्या समोर मांडतोय बरं का. कदाचित सर्व धनगर समाजाला हे गोष्टी माहिती नसत्याल. मग झालं काय माहिती आहे का, बापूंनी दौरा कॅन्सल केला तरी देखील धनगर समाज तिथं आलाय म्हणून बापूंचं बोलणं मी माईकवरून करून दिलं तर सगळ्यांना माहिती असेल बऱ्याच जणांना. आणि बापूंना त्यावेळेस देखील आश्वासन दिलं होतं की ठीक आहे मी येतोय तिकडं आणि एकाही धनगर बांधवाला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही, त्याची जिम्मेदारी मी घेतोय. म्हणजे समाज तिथं आम्ही, हे तर समीकरण सगळ्यांसाठी लागू आहे. मग आता काय करायचं, जे झालं ते पार पडलं, झालेल्या गोष्टीवर बोलून काही फायदा नाहीये. मला अजून एक विनंती आहे की इतर समाजाबद्दल चांगली गोष्ट असेल तर नक्कीच त्याचं कौतुक करा, पण त्या समाजाचं गुणगान गात आहे आणि आपल्याच माणसांचे कान टोचताय विनाकारण, ते चुकीचं आहे. कारण ते राजकारणामध्ये कामाला येते. ह्या समाजाला नाव ठेवायचे, त्या समाजाला वर जायचे, त्या समाजावर मतं भेटवा मिळवायचे, ते राजकारणात, समाजकारणात नको. कारण समाजाकारणामध्ये पिढ्यानं पिढ्या सुधारणार असतात आणि पिढ्यानं पिढ्या बिघडणार पण असतात. ते आपल्यावर डिपेंड आहे की तुम्ही कसं समाजकारण करताय.
मग ठीक आहे, चला, झाल्या गेल्या गोष्टी पार पडल्या. आता इथून पुढे काय करायचं माहिती आहे का? मी तुम्हाला पहिले देखील सांगितलंय, एक शिष्टबद्ध पद्धतीने एक शिष्टमंडळ आणि एक नियोजन असल्याशिवाय आपल्याला मुंबईला जायचं नाही. मुंबईला तर जायचंय, पण पूर्ण नियोजन झाल्याशिवाय जायचं नाही. पूर्ण गोष्टी बहुमताने तिथं डिसाईड झाल्या पाहिजे की केव्हा निघायचं, सगळ्यांना विचारपूस करून केव्हा निघायचं, कसं निघायचं, काय करायचं, सगळं नियोजन झालं पाहिजे. कारण ही गोष्ट माझ्या मते 24 सप्टेंबरला जालन्यातच ठरायला पाहिजे होती. सगळ्या नेते मंडळींना 10-10 मिनिटं बोलू द्यायला पाहिजे होतं आणि तिथे एक तारीख ठरवायची होती की बाबा या तारखेला आम्ही अल्टिमेट देतो सरकारला आणि या तारखेला आम्ही सगळे मिळून एकजुटीनं मुंबईमध्ये घुसणार, एकाच सुराखातून घुसायचं, एकाच रोडनं घुसायचं, अशा चौकून सगळेजण याचं आपण आक्रमण करतोय का? मुंबई का लोकांची आहे का तिथं आक्रमण करायला? अरे, आणि पोलीस डिपार्टमेंटला मी तेव्हा पण म्हटलं, आता पण म्हणलं, तुम्ही निहत्या माझ्या धनगर समाजाला, या गोरगरीब धनगरांना डायरेक्ट मध्ये डांबताय, त्यांना भीती घालताय. तुमच्यात एवढी धमक होती तर 26/11चा हल्ला झाला त्याच मुंबईमध्ये, त्या CST ला का धरलं नाही रे ते हरामखोरांना? आता मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाला, का तिथं तुम्ही सतर्क राहिला नाही? इथं तुम्हाला निहत्ते दिसले, पिवळा रुमाल दिसला की टाकले मध्ये, टाकले मध्ये. आणि तुमच्यात जर धमक होती ना तर मग जालियनवाला बाग हत्याकांड करून दाखवायचा होता. मग तुम्ही तिथं देखील मी तुम्हाला आवाहन केलं की आझाद मैदानावर जेवढे जेवढे माझे धनगर बांधव आहेत सगळ्यांना गोळ्या घाला, पहिली गोळी हा महेश बिडगरला घाला, बघू तुमच्यामध्ये किती धमक आहे. पण कुठेतरी मी विचार केला, चला ठीक आहे, पोलीस डिपार्टमेंटला पुढं करून हे सरकारच हरामखोरगिरी करते आपल्यासोबत, आपल्याशी खोटं बोलले, हे सरकार बैमान आहे. आणि तुम्ही जर हे बैमानी केला तर मायच्या तडपू तडपू मारताना गोरगरीब जनतेचा, माझ्या धनगर समाजाचा जर तुम्ही अपमान करत असाल किंवा त्यांना फसवत असाल, धनगर समाजासाठी मरेपर्यंत कार्य करीत राहील. गोळी जर छातीवर खायची खरंच गरज पडली ना, एवढी कुणा धमक नाही मला गोळी घालायला किंवा आमच्या धनगरावर कुठे हात उचलायला, पण जर उचललाच ना, पहिली गोळी ह्या महेश बिडगरला खायला 100% खाणार. आता काय करू बांधवांनो, तुम्ही काळजी करू नका, चला जाऊ द्या, कारण हा लढा काही नवीन नाही, खूप जुना लढा आहे. शेवट मग आपल्याच पिढीला करायचा, पिढ्यानं पिढ्या गेल्या ह्याच्यामध्ये, पण महेश बिडगर ह्याचा शेवट करणार म्हणजे करणार. आणि माझ्यासोबत तुम्ही आहेत म्हणून मी एवढं बोलायलोय. हे नॉलेज पहिलं पण होतं मला, पण मला आज कुठेतरी समर्थन वाटतंय किंवा चांगली गोष्ट वाटतंय की माझ्या शिक्षणाचा फायदा आज माझ्या समाजासाठी होतोय. I am using my education for the helping this my community and that's very proudful thing for me. मग आता काय करूया माहिती आहे का, मी एक नियोजन केलं बरं का. माझं नियोजन तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही खुल्या मनानं सांगा. आता मलाच फोन यायला लागले तर नांदेडून फोन आले, इकडून तिकडून 2-3 फोन आले फक्त की तुम्ही बोराडे साहेबांबद्दल निगेटिव्ह का बोलताय. अरे भाऊ, बोराडे साहेब हा मल्हार योद्धा आहे, हा कुठला नेता नाहीये. मल्हार योद्ध्याचे आज देखील मी पाय धरायला तयार आहे. फक्त त्या मल्हार योद्ध्याने राजकारण बाजूला ठेवून समाजकारण निर्भीडतेने, मोकळ्यापणाने सगळ्यांचे सजेशन मान्य करून करायला पाहिजे, तरच ते समाजकारण घडू शकते. आता माझं सजेशन काय माहित आहे का, काही जरी म्हणा तुम्ही, पडळकर साहेबांना 70 ते 80% समाज एका बोटावर मानणार आहे बरं का धनगर समाज. तुम्ही काही नकार द्या किंवा होकार द्या. त्याच्यानंतर आहेत घनश्याम बापू हाके साहेब, बोराडे साहेबांचं नाव मी ह्या 4-5 महिन्यातच ऐकले बरं का. खरं सांगायला काय, मी काय ह्या मधला नाही, मी नवीन माणूस आहे, तुम्हाला पण माहिती आहे. नियोजन काय करायचं माहिती आहे का? मी हे आता जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्याच्या नंतर मी पडळकर साहेबांकडे परत एकदा जाणार आहे झरीला आणि बापूंकडे जाणार आहे. त्यांच्यासोबत एक एक तासाच्या मी ब्रॉडकास्टच्या मुलाखती घेणार आहे. त्या मुलाखतीमध्ये मी आणि किशोर शिंदे म्हणून आहे आपला एक मल्हार योद्धाच आहे, तो पण खूप खूप त्यानं पण कष्ट केले बरं का, धनगर समाजासाठी भरपूर तो धडपडतोय. आम्ही दोघं तिघ जण मिळून साहेबांपाशी जाणार आहेत, त्यांच्यासोबत एक एक तासाची चर्चा करणार आहोत की धनगर समाजाचा लढा कसा लढला गेला, त्यात काय चुका झाल्या किंवा आता आपल्याला काय करायला पाहिजे, ते कसं लढायला पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय करायला पाहिजे, त्याचं सगळं नियोजन आम्ही तिथं बापूंपाशी एकदा बोलणार आणि पडळकर साहेबांपाशी एकदा दोनदा डिस्कस करणार. ते माझ्या युट्यूब चॅनलला मी टाकल, इन्स्टाला जर तेवढा मोठा व्हिडिओ बसला ठीक आहे, नाही तर युट्यूब चॅनलला टाकतो. तिथं तुम्ही ध्यान देऊन बघा, निराश होऊ नका. मुंबईला गेलतो त्याचा एक सगळ्यात मोठा पॉझिटिव्ह फायदा हा आहे की सरकारला एक कळालं की आपण ह्या धनगरांना, रगील धनगरांना एवढी दडपशाही केली, पण ह्या रगील धनगरांचा महेश बिडगर तिथं देखील चाबूक ठोकून गेला की देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. काही नाही, आपण तिथं नियोजन करूया, नियोजन पद्धतीने पुन्हा नव्यानं लढा उभा करूया. फक्त तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की धनगर समाजामध्ये कुठल्या तरी नेत्याला विनाकारण विनाकारण त्याच्यानं समाजकारण घडत असेल तर घडू द्या, नसेल घडत तर त्याला म्हणा बापू तू लांब राहा, मला करू दे, तुम्ही मागं हटू नका. काय मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय की मराठा समाज आणि धनगर समाज हे दोन माईचे, एका माईचे दोन लेकर आहेत आणि पहिल्यापासून इतिहासापासून खांद्याला खांदा देऊन लढलेले आहेत. बाजीराव पेशव्यांसोबत यशवंत मल्हारराव होळकर देखील तिथं होते. म्हणून ह्या मराठा समाजाकडून धनगर समाजाला भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. मी पहिलं पण म्हणतोय, आपल्याला कळत नसेल तर आपल्या शेजाऱ्याकडून बघून शिका. चांगल्या गोष्टी शिकायला कधीच लाज वाटली नाही पाहिजे. म्हणून मी म्हणतोय की एक नियोजन पद्धतीने नियोजन करूया. एक मल्हार योद्धा, आपलाच मल्हार योद्धा निवडायचा आहे, जो आहे ते राहू द्या. फक्त मला विनंती एवढीच आहे की राजकारण तुमचं बाजूला ठेवा, त्याला कुठलंही राजकीय बॅकग्राऊंड नसायलाच पाहिजे, 100% नसायला पाहिजे. मग आता काय करूया माहित आहे का, एक नियोजन पद्धतीने शिष्टमंडळ, त्या शिष्टमंडळांमध्ये वकिलाची टीम असेल आणि त्यांच्यापैकी एक मल्हार योद्धा निवडूया बरं का, आणि त्याला आपण उपोषण करायला बसूया. किंवा प्रत्येक जिल्ह्यातून एक एक उपोषण करता निवडूया की 50 जण उपोषण करते निवडूया, पण नियोजन करूया. एकटाच गोपीचंद काय काय करणार आहे मला सांगा ना. जर एक गोपीचंद सरकारच्या मधून जर लढत असेल, एक पत्रा असतो बघा, पत्र्याचा डब्बा जर दबला असेल ना तर आतमधून एकानं हात घालायचा, एक हात आतमधून बाहेरून एका हाताने ठोकलं तर ते सरळ होते. तसं जर तो गोपीचंद सरकारच्या मधून धनगर समाजासाठी लढत असेल, त्या माणसाला कधीच दोष देऊ नका. मी त्याचा शिष्य आहे म्हणून बोलत नाही बरं का. त्या माणसानं धनगर समाजासाठी भरपूर काही गोष्टी केलेल्या आहेत, फक्त विरोध करायचा म्हणून करू नका. जर तो गोपीचंद सरकारच्या मधून धनगर समाजासाठी लढत असेल तर प्रत्येक जिल्ह्यासाठी एक प्रति गोपीचंद पाहिजे. एकटा गोपीचंद कुठं कुठं पुरणार आहे? आणि एक गोष्ट स्पष्ट सांगू का, की एखाद्या समाजासाठी कार्य करणं म्हणजे त्या समाजाला फक्त आरक्षणच मिळवून देणं असं होत नाही बरं का. त्या समाजाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे सर्व बाजूंनी. आणि गोपीचंद पडळकर हे फक्त धनगर समाज, त्याच्यानंतर बहुजन समाज आणि त्याच्यानंतर हिंदू समाज, म्हणजे किती कॅटेगरीमध्ये काम करतोय हा एकटा माणूस, किती लोड आहे त्या माणसामागं, मग एकट्याच माणसाला दोष का द्यायचा? त्याच्यामुळं आम्ही डिस्कस करणार आहोत हा विषय पडळकर साहेबांसोबत आणि बापूंसोबत. आणि त्याच्यानंतर अजून एक दौरा ठरवूया अखंड महाराष्ट्रामध्ये. घनश्याम बापू हाके साहेब असतील, दीपक भाऊ बोराडे साहेब असतील आणि त्यांच्यासोबत जे सिनियर मंडळी आहेत, दोन चार असे नेते, सात आठ जणांची टीम आणि त्यांच्यासोबत माझ्यासारखे म्हणा, किशोर शिंदेसारखे म्हणा, दोन चार असे रील स्टार ज्यांना की समाज इमिडिएटली हे एबीपी माझा, बीपी माझा, हे लोकमत बीपी ह्या न्यूजपेक्षा जास्त तर या मोबाईलमध्ये पोहोचतोय आपण, कारण टीव्ही बघण्यापेक्षा सगळे लोक असे मोबाईलमध्ये बघायलेत. म्हणून इमिडिएटली लोकांपर्यंत मेसेज पोहोचवण्यासाठी आम्हासारख्यांचं हे खारीचा वाटा या समाजकारणमध्ये, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत 10-15 जणांची टीम करून अजून एकदा दौरे करूया ना महाराष्ट्राचे. आणि महाराष्ट्रामध्ये अजून एक सर्वजण मिळून तारीख ठरवूया. 24 तारीख कुणं ठरवली होती मला तर पर्सनली माहित नाही सप्टेंबरची. 21 तारीख कुणं ठरवली होती मला तर पर्सनली माहित नाही की ह्याच माणसाने ठरवली होती, पण माझ्या कानावर आली आणि धनगर समाजासाठी मी नारळ फोडून लगेच तयारीला लागलो. पण आता तसं नाही, आता एक तारीख अशी ठरवूया की सगळे मिळून ठरवूया आणि त्या तारखेला जिथून निघायचे तिथून ठरवून तिथूनच मध्ये घुसूया, बघू ह्यांच्या किती धमक आहे ते आपल्याला रोखण्याची. जर माजलगावला ज्या 21 तारखेला आपल्याला बोलवलं होतं ना, माजलगावला आल्याच्या नंतर बोराडे साहेब जर आमच्यासोबत असते आणि तिथून जर 100-500 गाड्यांचा ताफा जर नेला असता तर एंट्रन्स गेटला जर त्यांनी आम्हाला अडवलं असतं तिथं हायवेला, तर तिथंच ठिय्या मांडला असता आणि तिथं लाठीचार्ज करायचा होता ना. मग बोराडे साहेबांचं एक काम होतं. मल्हार योद्धा कधी म्हटला जातो माहिती आहे का? ज्यावेळेस तो सरदार आहे, तो सरसेनापती आहे. त्यांनी एक म्हणायचं होतं की त्यांना जर काटे लाठीचार्ज करायचा असलं तर करू द्या धनगरांनो, तुमच्यापैकी चार काट्यापैकी एक काठी मी खायला तयार आहे. पण तिथून जर काट्या खाऊन जर रिटर्न आला असता का, तर जे धनगर घरी बसलेत का त्यांची माती भडकली असती की माझ्या बांधवांना आधी हक्क यांनी हल्ला केला, ह्यांच्या आईला निघाले असते मग सगळे खवतळून. पण तसं नाही झालं, सगळी पांगापांगी झाली, सगळा बट्ट्याबोळ झाला. ह्याच्यावर टीका करण्यात, त्याच्यावर टीका करण्यात, आपलेच राजकारणी आपल्याच माणसाला मारण्यामध्ये गेले. झालं गेलं, पार पडलं, त्याच्यावर चर्चा करून काही फायदा नाही. मला मग लाज वाटायला इकडं काय झालं विचारलं काय झालं, मग मी म्हणालो बा तारीख वाढून भेटल्या, पण ठीक आहे, काही हरकत नाही. लढा संपलेला नाहीये, लढा थांबलाय. हा नव्यानं सुरू करूया, नव्यानं दौरे करूया, नव्यानं सगळे मिळून एक तारीख निवडूया. त्या तारखेला मग मी आव्हान करतोय सगळ्या धनगर बांधवांना माझ्या हृदयामधून. आता एवढ्या रात्रीचा मी व्हिडिओ बनवतो, 11 साडे 11 वाजलेत, असं नाही म्हणणार की मला झोप बीप येईना झाल्या धनगर समाजासाठी, एवढं काय मी खोटी गोष्ट बोलणार नाही. पण एक गोष्ट आहे की कुठेतरी तळमळ वाटते की यार खरंच काही ना ज्या गोष्टीची आपण सुरुवात केली आहे कुठेतरी त्याच्यामध्ये आपण छत्रपती होळकर फुले शाहू आंबेडकरांचे मावळे आहेत आणि आपल्या शिक्षणाचा किंवा आपल्या ह्या ताकदीचा, ह्या रगीलपणाचा जर समाजासाठी उपयोग होत नसेल तर काय मग फायदा काय? मग किड्या मुंग्यासारखं आले मेले गेले सगळं झालं. बाबासाहेब काय म्हणायचे, it should not be long, it should be the greater.
The life should not be long, it should be great. So that's why I am working on my community and I will work on that community. कारण माझ्यासोबत काही जरी झालं ना, काही होऊ द्या यार, धनगर समाजासाठी मी आहे. पडळकर साहेबा, चला ठीक आहे, मी पडळकर साहेबाकडूनच आलतो मी तिथं, चला ठीक आहे, समाज होता म्हणून मी साहेबासाठी तिथं आलतो, चला ठीक आहे. पण गोपीचंद पडळकर साहेब हे सगळ्याच धनगर समाजा पाठीमाग आहेत म्हणजे आहेत. त्यांच्यासोबत जे सहमत आहेत त्यांच्या पाठीमागे बी आहेत आणि जे त्यांचा विरोध करतात ते त्यांच्यासाठी आहेत. तो माणूस मी खूप जवळून बघितलाय, दोन चार मुक्काम टाकले त्या माणसाच्या घरी, मी जवळून बघितला तो माणूस किती मनमोकळेपणाचा आहे. म्हणून मी म्हणतोय की त्या माणसाला साथ देण्यासाठी, त्या राजाला साथ देण्यासाठी प्रति गोपीचंद पडळकरांची एक टीम तयार झाली पाहिजे सरदारांची, जे की सरदार आणि त्यांचा नेतृत्व करणारा एक राजा म्हणजे गोपीचंद पडळकर. आणि त्यांच्यासाठीच हे कार्य आहे ना, तर ते करतात समाजासाठी. ते म्हणतात ना की अगोदर मला समाज, नंतर माझा धर्म, नंतर माझा पक्ष आणि नंतर उरलो सुरलो तर मी. म्हणून मी म्हणतोय धनगरांनो, जागे व्हायची वेळ आहे. विश्रांती घ्या पण झोपू नका, विश्रांती घ्या पण झोपू नका. पुन्हा एक हा रगील धनगर एक तारीख डिसाईड करणार आहे. त्या दिवशी आपल्याला एकजुटीनं असं खटकनमध्ये घुसायचे. एका बोटानं काही नाही होणार. ज्यावेळेस आपण असा हात मारू किंवा एक बुक्की मारू ना, त्यावेळेस पुढच्या सरकारची दातखिळी बसणार म्हणजे बसणार. आणि ही लढाई आपल्याला संविधानिक मार्गाने करायची आहे. त्यांना काय लाठीचार्ज करायचा ते करा. कुणं आता इथून पुढे तुम्हाला कुणं पुढाकार घेऊन म्हणू का न म्हणू, पण तुमच्या अंगावर पडलेल्या दोन काट्यांपैकी एक काठी जर माझ्या मी नाही खाली तर माझ्या बापात फरक असेल. इमानदारीनं सांगावलोय, खोटं बोलणारी अवलाद माझी नाही आहे. कारण मला कुठलं बॅकग्राऊंड नाही, राजकारण बिजकारण यासली बॅकग्राऊंड मला कुठंच नाहीत. समाज मला ओळखतोय, समाजाची माझ्याकडून काहीतरी आशा आहे आणि मी आज कुठेतरी समाजाचं देणं लागतोय. कारण आतापर्यंतची जिंदगी, लग्न केलं, चार पैसे कमविले, धंदा पाणी करतोय, मुलगा झाला, आतापर्यंतची जिंदगी माझ्यासाठी होती, माझ्या फॅमिलीसाठी होती. पण इथून पुढचं जिंदगी, ह्या जीवनामध्ये मी 50% माझ्या धनगर समाजाचं देणं लागतोय आणि 100% मी कार्य करणार म्हणजे करणार, जेवढ्यानं माझं होतंय तेवढं. कारण विवेकानंद काय म्हणायचे, तुम्ही जर पळू शकत नसाल तर तुम्ही धावा, तुम्ही धावू शकत नसाल तर तुम्ही चला, तुम्ही चलू शकत नसाल तर तुम्ही रांगा, पण तुमची हालचाल करत राहा. तशी मी जेवढी करू शकेल तेवढी धनगर समाजाची प्रयत्न करणार म्हणजे करणार. याचं कल्याण करण्यासाठी मी जे काय होईल माझ्यानं, माझ्या 20 रुपयाच्या विकलेल्या जारच्या पाण्याच्या बाटलीमधून 10 रुपये का होईना मी धनगर समाजासाठी देण्याचा 100% प्रयत्न करीन. फक्त जागे राहा, विश्रांती घ्या पण जागे राहा, झोपू नका. 2-4 दिवस तुमचा वाही खर्च बंद करा, युवा पिढीला मी सांगतोय, आणि तुम्ही तिथं येण्याचा प्रयत्न करा. कारण युवक आहेत, कारण आपले बांधव आहेत तर आम्ही आहोत किंवा मी आहे. कारण मी आज एवढा बडबड का करतो या सोशल मीडियावर, कारण मला लाखो समाज बघतोय की हो. माझा इंस्टाग्रामवर 50 एक फॉलोअर झाले, 50 एक हजार, तिकडं 30-32 हजार फेसबुकला फॉलोअर झाले, 70-80 हजार माणूस मला बघतोय ना माझा समाज, आणि त्याला कुठेतरी माझे विचार पटतेत म्हणून मी बोलतोय. आणि तुम्ही आहात म्हणून मी आहे, नाहीतर मग मी कोण आहे? मी शून्य आहे. मी आपले कामधंदे करून आपलं आपलं जगणारा माणूस आहे. मी समाजासाठी एवढं का करतोय? कारण मला समाज बघतोय, समाजाची माझ्याकडून काहीतरी उम्मीद आहे. म्हणून माझ्या धनगर समाजामधील सर्व बांधवांना, त्या बांधवांना देखील माझी कळकळीची विनंती आहे, ज्यांचं जर माझ्यामुळे कुठं जर मन दुखलं असेल तर मला क्षमा करा, मी तुमचे पाय धरतो. पण कुणामुळं? धनगर समाजामुळं. जे काही मी बोललो ह्या धनगरांची दिशाभूल होऊ नये म्हणून बोललो. तुम्हाला तेव्हाही सांगितलं होतं मी, मेंढ्यांचा कळप कुठून नदीतून देखील जायला तयार होते, फक्त त्याच्या मोहरी एक मोरक्या खंबीरपणानं पुढे चालायला पाहिजे. मोरक्याच नाही, तुम्ही आज देखील प्रयोग करून बघा, मोहरी जर मोरक्या नसेल तर रोडनं जाणाऱ्या मेंढ्या कुठं देखील जाऊ शकतात. तसाच आपला कार्यक्रम झाला आणि आपण तर पिढी जातच धनगर आहोत, मेंढ्यांचं तर आपल्याला सगळं माहिती आहे, तरी देखील असा खेळ झाला. ठीक आहे, झालं गेलं, पार पडलं. बोराडे साहेबांचा शेवटी एक निर्णय मला चुकल्याने वाटला की बाबा मी ट्रेनने जातोय आणि तुम्ही घुसा कसं घुसायचं तसं, ते कुठंतरी नियोजन पद्धतीनं वाटलं नाही. पण ठीक आहे, आपल्या माणसाच्या चुका आपल्याला कळायच्या नाहीत. अजून देखील बोराडे साहेब हे आपले मल्हार योद्धे आहेत, त्यांच्या पाठीमागे एक जुटीनं उभा राहूया. पण केव्हा? जर त्यांचा निर्णय सर्व बहुमताने सगळ्यांना विचारपूस करून सगळ्यांना सामावून घेऊन असेल तर. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. नाद करती का धनगरांचा? पुन्हा येतोय मुंबईला रगील धनगरांचा दणका ह्या सरकारला दाखवायला. Wait and watch. Dhangar साधे नव्हत माय, कोणाच्याही नादाला लागा, पण ह्या रगिलांच्या नादाला तुम्ही लागू नका, तुम्हाला लई महागात पडन. कारण रगील जर सरकले तर त्यांच्या हातात कुऱ्हाडीचे दांडे असतात. होऊ द्या काय व्हायचे ते. <laughs> यशवंतराव होळकरांचं रक्त आहे.